महाडमधील प्रसिद्ध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कोहिनूर मित्र मंडळाच्या महाडच्या राजा या गणेशाचा आगमन सोहळा गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मोठ्या थाटात संपन्न झाला. संस्थापक अध्यक्ष बिपिन म्हामुनकर यांच्या अध्यक्षतेखाली यंदा या मंडळाचे पंचवीसावे वर्ष असून त्यानिमित्ताने यावर्षी पंचवीस फुटी भव्य दिव्य अशा बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करण्यात येणार असल्याचे म्हामुनकर यांनी मागील वेळेसच मंडप भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी सांगितले होते. सदर मूर्ती ही मुंबईहून खास आलेल्या गणेश मूर्तिकारांनी महाडमध्ये येऊन घडवली असून गुरुवारी डीजेच्या तालावर वाजत गाजत या बाप्पाचा आगमन सोहळा आनंदी व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. मुंबई गोवा महामार्गालगत असणाऱ्या दोशी पेट्रोल पंप ते प्रभात कॉलनी येथील मंडळाच्या गणेशोत्सव स्थळी वाजत गाजत ही आगमन मिरवणूक काढण्यात आली. आगमन सोहळ्याच्या निमित्ताने महाडच्या राजाचे प्रथम दर्शन कोहिनूरच्या गणेश भक्तांना झाले आहे. या प्रसंगी कोहिनूर मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी आणि गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.